अ, नमस्कार मित्रांनो, आपण एका आजीला आहे ना औषध चालू केलं होतं अमृत ज्यूस म्हणून, रियांश अमृत ज्यूस. त्यांना खूप पित्ताचा त्रास होता आणि चालता वगैरे अजिबात येत नव्हतं. आता त्यांच्या वाणीतून ऐकू त्यांना काय काय फरक पडला. सांगा बरं तुम्ही आता तुम्हाला काय काय फरक पडला, थोडं मोठ्या आवाजात सांगा.
मला सगळा फरक पडला. मी चालते, म हात फक्त हातापायालाच माझा त्रास होतो.
हां. हां.
सगळं चालते मी.
तुम्हाला पित्ताचा त्रास होता ना?
हा, पित्त होत होतं जास्त.
हां, आता पित्त होत नाही.
पण मग आता पित्त नाही. हा, पित्त होत नाही आता अजिबात.
हां, तुम्ही सांगा बरं तुमच्या आईला काय काय त्रास होता?
अहो, भरपूर त्रास होता.
हां.
म्हणजे तिला चालता येत नव्हतं, उठून बसता येत नव्हतं.
हां.
स्वतःचं काम स्वतः नव्हतं जमत.
हो.
आता हे औषध घेत
ते आता भरपूर औषध घेतल्यामुळे भरपूर स्वतःचं काम ती स्वतः करू शकते आणि हिंडू शकते आता.
हं. हो, आता हे अमृत ज- घेतल्यावर अ, लोकांना अजून रिझल्ट भेटणारच आहे, ते मला तर माहितीच आहे. पण सर्वांनी हे औषध आहे ना फूड सप्लिमेंट म्हणून घ्यायला पाहिजे, हे तुम्हाला कसं वाटतं?
हो, एकदम योग्य आहे, घेतलंच पाहिजे सगळ्यांनी.
हां. हा, कोणत्या कोणत्या आजाराला रिझल्ट येतो याने?
एवढं
सांधे
हां.
सांधेवात,
हां.
पित्ताला.
पित्ताला, शुगरला, मुळव्याध, सगळ्या याला चालतं ते.
शुगर, मुळव्याध, हां, सगळ्या औषधांना आज हां.
एकदम व्यवस्थित प्रोडक्ट आहे ते.
हां, सर्वांनी घेतलं पाहिजे.
हो.
ठीक आहे.